शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची आहे, कापूस पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास तुमच्याकडं बागायती, जिरायती कोणतीही जमीन असल्या या जमिनीत एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढून देणारी ही जबरदस्त व्हरायटी आहे चमको. तर ही आहे Yashoda Seeds या कंपनीची. याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला तर तो आहे एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा. याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर ते आहे साडेपाच ते सहा आणि साडेसहा ग्रॅम झालेलं बघायला मिळतो. एकरी उत्पादन भरघोस, फळ फांद्या जास्त प्रमाणे, फुटवा रेकॉर्ड ब्रेक असल्यामुळं बोंडांची संख्या देखील जास्त प्रमाणे टपोरी बोंडी लागलेली आपल्याला बघायला मिळतात. आणि एकंदरीतच काय तर वेचणीस अतिशय सोपा आणि टपोरी बोंडा असल्यामुळं निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस एकरी उत्पादन झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कापूस पिकाची यंदा लागवड करायची आहे तर कोणतं वाण निवडायचं आहे? Yashoda Seeds कंपनीचं चमको हे वाण निश्चित स्वरूपात लागवड करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद.